पारोळा रोडवरील नगर भूमापन क्रमांक एक हजार सहाशे अठरा आणि एक हजार सहाशे अठरा अ या शासकीय जागेवरील बांधण्यात आलेले स्वर्गवासी आर आर पाटील व्यापारी संकुल पाडून शासनाच्या ताब्यात सदरची जागा द्या, अशा प्रकारची मागणी ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे करत स्मरणपत्र दिलं आहे. पारोळा रोडवरील नगर भूमापन क्रमांक एक हजार सहाशे अठरा व एक हजार सहाशे अठरा अ या जागा शासनाच्या मालकीच्या होत्या. महाराष्ट्र शासनाचे आदेश जी आर आर डी पाचशे पंचावन्न एक हजार नऊशे एकोणचाळीस दिनांक बारा सहा एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी या दोनही जागेवर तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने धुळे नगर परिषदेनं नगर भूमापन क्रमांक एक हजार सहाशे अठरा ही जागा शाळा बांधण्यासाठी नवीन शर्तीनं देण्यात आली होती. मात्र भूमापन क्रमांक एक हजार सहाशे अठरा अ ही जागा मुलींच्या शाळेच्या प्लेग्राऊंडसाठी सहा महिन्याच्या नोटिसीनं परत घेण्याच्या करारावर नगर परिषद धुळे यांना देण्यात आली होती. शासनाच्या आदेश आणि कराराप्रमाणे नगर परिषदेने दोनही जागांवर शाळा देखील बांधली होती. मात्र पुढे नगर परिषदेचे नगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर पालिकेने शासनाच्या कराराचा आणि आदेशाचा भंग करत स्थानिक बिल्डरच्या घशात जागा घातली असल्याचा आरोप करत सदरची व्यापारी संकुल पाडण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आर आर आबा कॉम्प्लेक्स जे धुळ्याच्या मध्यवर्ती भागात आहे, ह्या इमा ह्या अनधिकृत व्यापारी संकुल आर आर आबा कॉम्प्लेक्स एक अतिशय मोठा कॉम्प्लेक्स आहे. या अनधिकृत कॉम्प्लेक्सच्या विरोधात हा ते डिमॉलिश करण्यात यावं यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या थोडक्यात विषय असा आहे, एकोणावीसशे एकोण एकोणचाळीस एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये शासनाने ठराव करून महानगरपालिकेला जागा देण्यात आलेली होती. ही जागा महानगरपालिकेची महानगरपालिकेची नसताना शासनाने फक्त मुलींच्या शाळेसाठी आणि प्लेग्राऊंडसाठी या शाळे ही हे कॉम्प्लेक्स ही जी कॉम्प्लेक्सची जागा आहे ती शासनाला दिलेली होती. परंतु परंतु त्याच्या काही काळानंतर ही न नगरपालिका ही न महानगरपालिका झाली. महानगरपालिकेने तेथील कॉन्ट्रॅक्टर, कमिशनर, तेथील इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर आणि नगरसेवक यांनी संगमतीने हा पूर्ण प्ले जे मुलींच्या शाळेसाठी जी जागा होती आणि प्लेग्राऊंडसाठी जी जागा होती, जे सहाव्या गल्लीत एक फेमस पवनपुत्र तालीम होती, ती जागा ज- जनतेला कळावं म्हणून मी असं लोकेशन सांगत आहे. ते अरबो रुपयाची जागा आणि अरबो रुपयाचे ते गा करोड करोडो रुपयाचे ते गाळे आहेत. हे गाळा कॉन्ट्रॅक्टरनी कमिशनर यांच्या कमिशनर, नगरसेवक यांनी सर्वांनी संगमतीने ही जागा कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातलेली आहे. परंतु ही जागेचे खरे मालक हे प्रशासन आहे आणि कलेक्टरांची परवानगी लागते, परंतु कलेक्टरांची कोणती परवानगी न घेता यांनी अनधिकृतपणे Borse brother and contractor Sumit Borse या कलेक्टरच्या या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातलेली आहे. म्हणून ही जागा डिमॉलिश करून ती पूर्ण जागा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ही त्यांनी आपल्या आपल्या ताब्यात घ्यावी म्हणून आम्ही हे तक्रार निवेदन देण्यात आलेलो आहे.
तुम्ही जो आरोप तो जो.
धन्यवाद. आज माननीय जिल्हाधिकारी यांना पुराव्यासकट, कारण कोणावरही एवढा गंभीर आरोप लावणे ते अब्जो रुपयाची प्रॉपर्टी आहे, पुराव्यासकट आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, आणि असंच नाही, हे आम्हाला शासनाकडून मिळाले जे पुरावे आहेत त्याच पुराव्यांनी आम्ही शासनाला जागृत करत आहोत आणि त्याच्या विरोधात तक्रार करत आहोत.
यावेळी ॲडव्होकेट प्रवीण परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.